नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल चेहऱ्यावर असणं अतिशय गरजेचं असतं. तर चला, एक स्माईल ताईसाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. माझा व्हिडिओ संपेपर्यंत चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे याचा हे करा. दिवसभरात कधी पण निगेटिव्ह विचारांमध्ये गुंताल, कधी पण काही संकटाच्या गोष्टींमध्ये गुंताल, त्यावेळी चेहऱ्यावर एक स्माईल आणणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण गोड बोलून आणि स्माईल देऊन जे युनिव्हर्सकडनं आपण मागून घेतो ते असं कधीच आपल्याला मिळत नाही. त्यामुळं कायम गोड बोला, स्माईल द्या आणि छान छानपैकी मजेशीर राहत जा. आयुष्य एकदा एकदाच आहे, त्याचा आनंद लुटा. तर चला, आज घेऊन आले मी तुमच्यासाठी पानावर तीन वेलची ठेवून करायचे वेगळे वेगळे उपाय. काय काय होतं या उपायांमुळं हे आपण बघूया. पण त्याआधी आपली हेल्थ ब्रेसलेट, आपली मिसिंग नंबर म्हणजे तुम्हाला सांगितलेलं आहे मी की मिसिंग नंबरचं ब्रेसलेट वापरल्याशिवाय किस्मत का ताला नहीं खुल सकता, तो ती ब्रेसलेट, त्याचबरोबर अनेक नवीन क्रिस्टल आणि अनेक नवीन व्हरायटी, कुंचम सेवा या सर्व गोष्टी आपल्याकडे आहेत. तर वरती दिलेल्या नंबरवरती फटाफट येऊन मला विचारत जा. त्याचप्रमाणे राख्या, कालचा लाईव्ह मी ठेवलेला आहे अजून, तर राख्या ज्यांना त्या बुक करायच्या त्यांनी त्या बुक करा. फिरोजा रक्षासूत्र हे ज्यांना बुक करायचं आहे त्यांनी आजच्या आज बुक करून टाका. तिथं दिलेल्या नंबरवरती या, मी बाकीची माहिती तुम्हाला देते. तर न बघितलेले एक एक ॲटम सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर भरभरून त्या गोष्टीचा लाभ घ्या. होलसेल दरामध्ये तुम्हाला क्रिस्टल दिले जातात, त्यामध्ये काहीही तुम्हाला न कमवता वर आपली कंपनीचा आणि ओम साई क्रिस्टलचा ब्रँड तुम्हाला त्याच्यावर दिसेल, त्यामुळे त्या स्कॅनरवर तुम्ही क्वालिटी चेक करू शकता. तर देणार तर ते चांगलंच देणार हे लक्षात ठेवा. तर हेल्थ प्रॉब्लेम असतील सांगत चला, डायबिटीस आहे, पी सी ओ डी आहे, वजन कमी करायचं आहे, शुगर आहे तर नक्की सांगा. स्किन आहे आपली, हेल्थ आहे, केस आहेत, या सगळ्यांवर ब्रेसलेट आहेत. पूर्णपणे अभ्यासपूर्वक त्यात कोणते क्रिस्टल वापरले, का वापरले, कशासाठी वापरले ही संपूर्ण माहिती तुम्हाला देऊन वरती डॉक्टरांचा सल्ला घेऊन कंपनीला आपल्या मार्क मिळाला आणि त्यावेळीच आपण ही ब्रेसलेट पुढं आणलेली आहेत. तर त्यालाही तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या. कुंचम सेवा चालू आहे, उद्या पहिली बॅच सगळी इथनं निघणार आहे. अफाट बुकिंग तुम्ही लोकांनी केलं त्यासाठी खूप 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 धन्यवाद. चला येऊया आपण आता आपल्या व्हिडिओवर. तर काय, एक पान आपला जे खाऊचं पान असतं त्यावर तीन वेलची ठेवायच्या आहेत आणि आपण त्याचे चार पाच उपाय बघणार आहोत. तर काय करायचं आहे, ज्यांना आर्थिक परिस्थिती सुधारत नाहीये किंवा ज्यांना पैशाची दिक्कत आहे त्या लोकांनी एक खाऊचं पान घेऊन त्याच्यावर तीन वेलची ठेवायच्या आहेत. संध्याकाळी सात वाजता शुक्रवारी त्याला थोडंसं गुलाबाचं अत्तर लावायचं, गुलाबाची किंवा चंदनाची अगरबत्ती त्याला ओवाळायची आणि प्रार्थना करायची, हे माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये स्थिर वास कर माझी परिस्थिती सुधारू दे, त्यासाठी मी हा उपाय करत आहे. दिवाबत्ती करायची, एक दहा मिनिटं घरातल्या देवीपाशी ते पान ठेवायचं, त्यानंतर ते पान उचलून तुम्ही जिथं पैसा ठेवता त्या ठिकाणी तिजोरीमध्ये ते पान ठेवून टाकायचं. प्रत्येक शुक्रवारी ते पान बदलायचं. वेलचीचं काय करायचं तर त्यातल्या वेलची ज्या आहेत हा तुम्ही प्रसाद म्हणून घरात वापरायचा. पान जे आहे ते सुकलेलं असतं आणि ते पान आपण मदर अर्थला देऊन टाकायचं, झाडाखाली सोडून टाकायचं किंवा पाण्यात सोडून टाकायचं, कचऱ्यात टाकू नका. हे तुम्ही किती दिवस करू शकता, तुम्हाला हवे तेवढे दिवस तुम्ही करू शकता. अकरा शुक्रवार करा, एकवीस शुक्रवार करा, अजन्म करा, कधीही करा, पण शुक्रवारीच ही रेमेडी करायची आहे. यामुळं काय होईल, तुमच्या आर्थिक फायदा तुम्हाला होईल, माता लक्ष्मीचा अखंड वास तुमच्या घरामध्ये राहील आणि दारिद्र्य नष्ट व्हायला अतिशय मदत होईल. तर हा छोटा पॉकेट बडा धमाका, नक्की सगळ्यांनी हा उपाय करा. आता दुसरं आहे की घरात निगेटिव्ह ऊर्जा तयार झाली आहे, घरातले लोक आजारी पडत आहेत, घरात भांडणं तंडणं होत आहेत, तर यासाठी काय करायचं, तर एक तोच खाऊचं एक पान घ्यायचं, त्यावर तीनच वेलची ठेवायची आहेत आपल्याला. आणि त्याला जर कोणी माझ्याकडनं प्रोटेक्शनचा स्प्रे किंवा ऑइल घेतला असेल तर ते थोडं प्रोटेक्शन ऑइल त्याला लावायचं, नसेल तर काही लावू नका, तसंच ठेवा. ते एका लाल छोट्याशा कापडामध्ये किंवा पोटलीमध्ये ते बांधा आणि घराच्या मुख्य द्वाराला आतल्या बाजूनं बांधा, कुठंही तुम्हाला जिथं चौकटीचा जो आपला भाग येतो तिथं कुठंही ते तुम्ही बांधून ठेवा. यामुळं काय होईल की निगेटिव्ह ऊर्जाच घरात येणार नाही, लोकांच्या काळ्या नजरा तुम्हाला लागणार नाही, जळकुट्या माणसांमुळे जो घरात आपल्या त्रास होतो तो त्रास होणार नाही, घरातली भांडणं कमी होतील, घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा येतील. त्याचबरोबर या निगेटिव्ह ऊर्जांमुळे आलेली आजारपणं ती सुद्धा आपल्या घरातली बंद होतील. विश्वासानं रेमेडी करा, महिनाभर राहू द्या, एखाद्या शनिवारी चालू करा, महिनाभर राहू द्या, महिन्यानं ते परत बदला, परत करा. त्याला पॉझिटिव्ह एनर्जी देत राहण्यासाठी रोज त्याला उदबत्ती ओवाळत जा, म्हणजे जेवढी निगेटिव्ह ऊर्जा त्यांनी खेचून घेतली ती उदबत्तीच्या धुरामध्ये, धूपबत्तीच्या धुरामध्ये जळून जाईल आणि त्याचा फायदा तुम्हाला तसा महिनाभर होत राहील. आता ज्यांना एक पिवळा पिवळं कापड घ्या, त्यामध्ये एक पान आणि त्याच्यावर तीन वेलची हे ठेवा किंवा पिवळी पोटली घ्या आणि हे आपल्या उशाखाली ठेवा. ज्यांना ज्यांचं मन शांत नाहीये, जे डिप्रेशनमध्ये आहेत, एन्झायटीमध्ये आहेत, सतत वाईट विचारांमध्ये आहेत, सतत निगेटिव्ह विचारांमध्ये आहे, डोक्यात सतत विचार चालू राहतात, कोणत्याच बाजूनं यश नाहीये किंवा तुम्हाला दुसऱ्यांवर नाही काही हे करायचं तरी सुद्धा त्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडनं होत आहेत, वाईट गोष्टी तुमच्याकडनं होत आहेत, तर या सगळ्या बंद होण्यासाठी, मन शांत होण्यासाठी, मनातले ईर्ष्या, मनातल्या जळकुटेपणा, मनातले लोकांबद्दलचे वाईट विचार हे सगळं आपण जर नष्ट केलं तरच आपल्याला चांगले दिवस येतात आणि हे या रेमेडीनं तुमचं सक्सेस होणार आहे. तर ती पिवळी पोटली रोज आपल्या खाली ठेवायची. झोपताना युनिव्हर्सला हे सांगायचं की माझ्याकडनं ज्या काही वाईट गोष्टी होत आहेत त्यासाठी मला क्षमा कर आणि माझ्या आयुष्यात जे जे काही तुम्हाला चांगलं द्यायचं आहे ते त्या त्यासाठी मी तयार आहे. या गोष्टी बोलून उशाखाली ठेवायचं. कोणत्या वारी ठेवायचं तर शनिवारी ठेवायचं. झोपताना आठवडाभर ठेवू शकता, परत बदलू शकता. उशाखालची वेलच्या खायच्या नाहीत, एकतर त्याला जाळून टाका, नाही तर पाण्यामध्ये सोडून द्या, नाही तर मातीमध्ये सोडून द्या आणि परत पुढच्या शनिवारी नवीन तुम्ही पान घेऊ शकता. आता शनिवारचाच अजून तुम्हाला वास्तू, राहू केतू हे दूर करण्यासाठी जे आता शनीची साडेसाती सगळ्यांना चालू आहे, पण शनी महाराज वाईट नाहीयेत. शनी महाराज आपल्याला काय शिकवतात तर जे आपल्या आयुष्यामध्ये नको आहे ती माणसं, तो जे काही आहे ते काढून टाकतात, आपल्या डोळ्यासमोर आणून देतात की हा माणूस किती नालायक आहे आपल्यासाठी, हे कसं आहे आपल्यासाठी, हे सगळं आपल्या डोळ्यापुढं आणून देतात. हेच काम कर्मफलदाता शनी करतात, बाकी काहीही नाही. आता तुम्ही म्हणाल हे बाहेर पंचवीस साल वाईट आहे, पंचवीस साल मंगळाचं आहे, पंचवीस साल असं आहे, काही नाही. हे सगळं आणि सगळं ठरलेलं आहे, युनिव्हर्सनं ठरवलेलं आहे की या वर्षी हेच करायचं, त्या वर्षी तेच करायचं. तुम्ही जर खोलवर अभ्यास केला तर एकोणीसशे एक्केचाळीस सालचं पंच पंचांग जे आहे ते आणि आत्ताचं हे बरोबर तुम्हाला दिसेल, कारण त्यावेळी सुद्धा अशीच सगळ्या घटना आगीच्या घडल्या होत्या आणि आज सुद्धा परत त्या घडत आहेत. ते दैवी आहे शक्ती, तिथं आपलं काही नाहीये. जे निसर्गाशी आपण विरुद्ध वागतो तिथं निसर्ग ज्याला मारायचं त्याला मारतो आणि ज्याला जिवंत ठेवायचं त्याला जिवंत ठेवतो, ज्याची भरभराट करायची त्याची करतो आणि ज्याला भिकारी बनवायचं त्याला बनवतो. त्यात आपल्याला शनी महाराजांचा काही दोष नाहीये. शनी एक चांगले ग्रह आहे, ते फक्त आपल्या कर्माची फळं आपल्याला देतात. तुम्ही असो, मी असो, जगातलं कुणीही असो, शनी हे चांगलेच ग्रह आहेत. त्यांना फक्त खोटं खपत नाही, वाईट खपत नाही, त्याच गो त्याच लोकांना ते त्रास देतात, बाकी त्रास देत नाहीत. हा, ज्या लोकांनी कोणत्याही प्रकारचं पाप केलेलं नाही या जन्मी आणि तरी पण शनी महाराज त्यांना थोडेफार छळतात, त्यावेळी ते त्यांना आजारपण देतात. एकच काम देतात, आजारपण. नाहीतर आपण चांगली कामं केली तर आपली शनीच्या साडेसातीमध्ये आपण करोडपती बनतो, लखपती बनतो, सगळ्या गाड्या घेतो, जो जे काही लक्झरी लाईफ असते जे जगायची ते सगळं शनीच्या साडेसातीमध्ये मिळतं. अशी अनेक लोक माझ्या आजपर्यंतच्या वीस वर्षाच्या अनुभवामध्ये मी पाहिलेली आहेत. त्यामुळे शनी महाराजांना घाबरू नका, मारुती रायाला सोडू नका. शनीच्या साडेसातीसाठी परत एकदा सांगते, शनी ब्रेसलेट सोडू नका, शनी अंगठी सोडू नका, तुम्ही मारुती रायाला सोडू नका. बघा शनीच्या साडेसातीची अशी फळं मिळायला सुरुवात होतील तुम्हाला चांगली की तुम्हाला आश्चर्य वाटेल की साडेसातीमध्ये हे काय झालं. कोणतंही चांगलं एखादं प्रोजेक्ट तुमच्या हातात येईल आणि तिथनं तुम्ही अचानक लखपती बनाल. पण काय पाहिजे, आपले विचार चांगले पाहिजेत, आपलं कर्म चांगलं पाहिजे, त्याच वेळी हे सगळं घडू शकतं. तर शनिवारी पानावर तीन वेलची घ्या, त्या घरात देवघरामध्ये एक दहा मिनिटं ठेवा आणि त्याला त्याला सुद्धा नमन करून सांगा की माझ्या घरामध्ये भाड्याचं घर असू दे, स्वतःचं घर असू दे, घरात जर वास्तुदोष दूर असतील वास्तुदोष असतील तर ते दूर करा. माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या पत्रिकेमध्ये राहू, केतू आणि शनी हे दोष चालू असतील तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही माझ्यावर कृपा करा आणि मला त्याची चांगली फळं मिळू द्या, असं आपण त्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ते आपल्या गॅसवर जाळून टाकायचं आहे. एखादी गाळणी करत जा किंवा काही करत जा आणि त्याच्यावर आपला जो मोठा झारा असतो ना, एक करायचा त्यात या गोष्टी जाळण्यासाठी, मग ते गॅसवर तो झारा ठेवायचा आपला, आपण हे काढतो, तळलेलं काढतो, तो मोठा झारा असतो तो, आणि त्याच्यावर ते पानन वेलची ठेवायचं, थोडंसं लांब व्हायचं, तडतडून ते निघून जातं आणि घरातल्या सगळ्या ब्लॅक मॅजिक, ब्लॅक ऊर्जा जे काही आहे, आजारपण असतील काय असतील आणि शनीचे दोष असतील आपल्या पत्रिकेमध्ये तरीही तो चांगले व्हायला त्याचा फायदा होतो. तर छोटीशी वेलची आणि छोटंसं पान हे काय तुम्हाला करू शकतं हे लक्षात घ्या. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा. वरती दिलेल्या नंबरवरती तुम्हाला जे काही बुकिंग करायचं आहे ते बुकिंग करा. तुम्हाला लवकर लवकर सगळं मिळेल असं मी आशा करते छोटीशी, की माझ्याकडनं जेवढं लवकर शक्य आहे तेवढ्या लवकर तुम्हाला मी देत आहे. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.